नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी समोर घेऊन आलेलो आहे. आता सरकार तुम्हाला शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना चालू केलेली आहे. ही योजना 2021 पासून सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकार आता तुम्हाला 3 लाख रुपयेपर्यंतचे सहाय्य मिळवण्याची संधी देत आहे. म्हणजे सरकार तुम्हाला आता गोठा बांधण्यासाठी 3 लाख रुपयेपर्यंतचे आर्थिक मदत करणार आहे. जे शेतकरी खेडेगावात राहतात त्यांना गोठा बांधणे शक्य होत नाही व मध्यम शेतकरी त्यांना सुद्धा गोठा बांधणे शक्य होत नाही, त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. सरकार आता तुम्हाला गोठा बांधून देणार आहे व 3 लाख रुपयेपर्यंतचे मदत गोठा बांधण्यासाठी देणार आहेत. यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, यासाठी कोणकोणते कामे पूर्ण करावे लागणार आहेत, हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा, तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना 3 लाखापर्यंतचे सहाय्य मिळवण्याची संधी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीसाठी राज्य सरकार वेगवेगळ्या योजना राबवत आहेत. त्याचपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे गाय गोठा अनुदान योजना. या योजनेतून शेतकऱ्यांना गाय म्हैशीच्या गोठा बांधण्यासाठी तब्बल 3 लाखपर्यंतचे आर्थिक सहाय्य दिले जात आहे. ही योजना शरद पवार ग्राम समृद्धी योजनेचा एक भाग असून 2021 पासून सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. जनावरांसाठी गोठा म्हणजे जनावरांचे सुरक्षित घर. पावसाळा, उन्हाळा किंवा थंडी असे कोणत्याही ऋतूत जनावरांना हवामानापासून संरक्षण मिळते व जनावरांचे आरोग्य चांगले राहते आणि स्वच्छ हवेशीर गोठ्यात जनावरे निरोगी राहतात. दूध उत्पन्नात वाढ होते. निरोगी जनावरे अधिक दूध उत्पन्न देतात. सुरक्षितता वाढते. हिंसा प्राणी किंवा नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण होते. योजनेचे मुख्य फायदे. आता तुम्हाला मित्रांनो या योजनेतून मुख्य फायदे काय आहेत ते सांगतो. गोठा बांधण्यासाठी 3 लाखपर्यंतचे सरकारी अनुदान, जनावरांचे आरोग्य सुधारते आणि उत्पन्नात क्षमता वाढते. लहान व मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. यामध्ये शेतकरी मित्रांनो पात्रता काय आहे बघा. नंबर 1, अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. मित्रांनो, महाराष्ट्रातली योजना आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो हा अर्जदार महाराष्ट्रातलाच असावा.
नंबर 2 महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो, किमान 2 आणि जास्तीत जास्त 18 जनावरे असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यापाशी कमीत कमी 18 जनावरे असणे आवश्यक आहे. नंबर 3, गोटा बांधण्यासाठी स्वतःची जमीन असावी. मित्रांनो, दुसऱ्याच्या जाग्यात गोटा बांधून सरकार देणार नाही, आपली स्वतःची जागा असावी. यासाठी महत्त्वाचा आता मुद्दा, यासाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, किती लागणार आहेत बघा. यासाठी 6 डॉक्युमेंट महत्त्वाचे लागणार आहेत. नंबर 1, आधार कार्ड व मोबाईल क्रमांक. मित्रांनो, तुमचा आधार कार्ड किंवा मोबाईल क्रमांक. नंबर 2, 7/12 उतारा, शेती जमिनीचा पुरावा म्हणजे तुमच्या मालकीचा शेती जमिनी पुरावा. Bank passbook. मित्रांनो, तुमचे बँक पासबुक आधाराशी लिंक असले पाहिजेत. गोटा बांधण्याचा आराखडा. मित्रांनो, तुम्ही गोटा कसा बांधणार आहे त्याचा आराखडा सुद्धा महत्त्वाचा आहे. जनावरांची वैद्यकीय प्रमाणपत्रे. मित्रांनो, आतापर्यंत जनावर डॉक्टरांकडून तपासले आहेत, त्याचे वैद्यकीय प्रमाणपत्रे लागणार आहेत. पाणी व मूत्र टाकण्याचे पुरावा किंवा फोटो बिल, म्हणजेच मराठी भाषेमध्ये गावठी लोक म्हणतात उकरंडा, याचा पुरावा पाहिजे. यासाठी अर्ज प्रक्रिया काय आहे मित्रांनो बघा. नंबर 1, ग्रामपंचायत समिती येथे भेट द्या आणि अर्ज मिळवा. नंबर 2, अर्जात सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडा. नंबर 3, अर्ज पशुवर्धन विभागात ते जाऊन जमा करा. नंबर 4, अर्ज तपासल्यानंतर पात्रता निष्क पूर्ण असल्यास अनुदान थेट बँक खात्यात जमा होते. म्हणजेच मित्रांनो, सगळे पात्रता पूर्ण असल्यावर तुमचे अनुदान डायरेक्ट थेट बँकेत तुमच्या जमा होणार. नंबर 5, गोटा बांधल्यानंतर निरीक्षक प्रत्यक्ष पाहणी करतील. म्हणजेच मित्रांनो, ग्रामपंचायतली लोक येऊन तुम्ही गोटा बांधलाय का नाही ती प्रत्यक्ष नजर करण्यासाठी एक फेरी मारून जाणार. नंबर 6, तसेच तुम्ही ऑनलाईन पोर्टल किंवा मोबाईल ॲपद्वारेही अर्ज करू शकता. म्हणजे मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईल पोर्टलवर सुद्धा ह्या माहितीचा अर्ज करू शकता, फॉर्म भरू शकता, ऑनलाईन सुद्धा याची उपलब्ध आहे. गाय गोटा अनुदान ही सर्वात मोठी व सरकारची महत्त्वाची बातमी आहे. यासाठी मित्रांनो, जे लागणारे कागदपत्र सांगितले आहेत ते कागदपत्र जोडा व तुम्हाला 3 लाख पर्यंतचे निधी मंजूर करून तुम्ही गाई जनावरांसाठी गोटा बांधू शकता. असेच सरकारी योजनेचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.